हे उपोषणाला आज पाचवा दिवस चालू आहे तरी या ठिकाणी या संबंधित विभागाचा अधिकारी या ठिकाणी आलेले नाहीत आणि त्यांना ठोस असं आश्वासन देऊन हे उपोषण त्यांनी सोडवण्यासाठी ठोस निर्णय घेतलेला नाही त्यामुळे हे उपोषण अद्यापही चालूच आहे कालच आपण बघितलं की इथं के तहसील समोर एक वेगळा प्रकार घडला त्या ठिकाणी एक प्रेत अजिबातचं आणून ठेवलं होतं तसाच काही प्रकार इथं व्हायची हो वाट प्रशासन बघतं आहे की काय असं वाटतंय कारण यांच्यामधला देखील एक व्यक्ती तिथं उपोषण करत असताना आजारी पडलेला आहे आणि तो उपजिल्हा रुग्णालयामध्ये सध्या उपचार घेत आहे तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सध्या काय परिस्थिती आहे प्रशासनाकडून त्यांच्याबरोबर काय पाठपुरावा करण्यात आलेला आहे नमस्कार काय झालंय काय चाललंय तुमच्याबरोबर सध्या प्रशासन कुठल्या भूमिकेमध्ये आहे आता आम्ही सुखळी गोटेगावचे तीन ग्रामस्थ आहोत आणि दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवारपासून आज आमचा उपोषणाला बसण्याचा पाचवा दिवस आहे आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे की सुश्रीचा मोटेगाव जो मार्ग झालेला आहे वीस फुटाचा त्याची आपली माननीय उच्च न्यायालय तिथं भांडण सुरू आहे मावेजासाठी तर यांनी तो वीस फूट सोडून अजून शंभर फूट रोड करायचं हाती घेतलेला आहे आणि त्याचा मावेजा कोणताही यांनी आम्हाला दिलेला नाही किंवा को कोणतीही पूर्वसूचना आम्हाला कळवलेली नाही यांनी डायरेक्ट झाडं चोडायला वगैरे सुरुवात केली होती याचीसुद्धा आम्ही पुरावे शासनाला साबा सार्वजनिक बांधकाम उपविभाग के यांना दिलेले आहेत आमच्यातील एक उपोषणकर्ते आहे शाहू रघुनाथ गायकवाड हे दोन दिवसानंतर सिरियल झाले होते आम्ही त्यांना संध्याकाळी प्रसंगदा प्रसंगावधान दाखवून उपजिल्हा रुग्णालय की जिथे हलवलेलं आहे आता आम्ही दोघेच इथे पाच दिवसापासून उपोषणासाठी बसलेलो आहोत मागील पाच दिवसापासून सगळेच जण विविध प्रकारे कांबळे जे आपले इंजिनियर अभियंता मळेकर साहेब आहेत आणि कांबळे साहेब आहेत सचिन कांबळे साहेब यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहेत पण हे कुठलाही प्रतिसाद देत नाहीत आणि इथे कुठल्याही प्रकारची आमच्यापासून त्यांनी विचारपूस केलेलं नाही आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे आपले जे तहसीलचे गिड्डे साहेब आहेत यांच्याशी व भंडारी साहेब आहेत यांच्याशी संपर्क साधल्यानंतर तहसीलदार गिड्डे गिड्डेसाहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली भंडारी साहेब आणि ननवरे साहेब आहेत हे त्या दोघांनी आम्हाला काल तीन वाजता आमच्या उपोषणस्थळी भेट दिली होती त्यांनी आमचे सर्व पुरावे पाहिले आमच्या मागण्यांचा त्यांनी विचार केला त्यांनी आमच्यासमोर मळेकर साहेबांशी फोन ला लावला त्याच्याशी बोलले काय मॅटर आहे समजून घेतला आमच्याकडचेही पुरावे त्यांनी बघितले त्यांना ते आमच्या गोष्टी व पुरावे सर्व पटलेले आहेत त्याच्यानंतर त्यांनी मळेकर साहेबांना सांगितलं की हे शेतकऱ्यांचं बरोबर आहे तुम्ही इथं या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्या रोडचा पंचनामा करा तर मळेकर साहेब म्हणले मी आमदारांच्यासोबत मिटिंगमध्ये आहे मी येऊ शकत नाही मी माझे दोन इंजिनियर पाठवतो मग भंडारी साहेबांनी म्हटलं ठीक आहे आम्ही वाट बघतो पाठवून द्या तर भंडारी साहेब इथून निघून गेल्यानंतर मी मागणी केली होती की आपल्या आम्हाला महसूलचे सुद्धा दोन अधिकारी आमच्यासोबत द्या कारण आम्हाला ह्यांच्यावरती काही विश्वास नाही मग आम्ही इथून भंडारी साहेब गेल्यानंतर पंधरा मिनटातच आमचे तलाठी साहेब व मंड अधिकारी हजारी साहेब दोघंही इथं येऊन बसले होते आल्यानंतर त्यांनाही आम्ही आमच्या सगळ्या मागण्या आमचे पुरावे सगळं समजून सांगितलं त्यांनी हजारी साहेबांनी इंजिनियर सचिन कांबळे साहेब आहेत यांना वारंवार फोन केला सहा सहा साडेसहा वाजेपर्यंत इथं थांबले तरी कांबळे साहेब म्हणत होते की आम्ही फक्त येतोच येतोच मी माझल गावला आहे मी इथं आहे मी तिथं आहे असंच यांनी एवढाओडीची उरतरी दिलेली आहेत आता पा मागील पाच दिवसापासून आम्ही इथं बसलेलो आहे यांना आमची कसलीही काहीच चिंता नाही इथले अधिकारी काल रात्री अकरा वाजेपर्यंत इथं ऑफिसमध्ये बसून पार्ट्या करतात जेवण वगैरे करतात पण ते आमची कसलीही विचारपूस करत नाहीत त्यांना काहीच आमचं देणं घेण नाही काल दुर्दैवाने उपोषणाला ते आवादा कंपनीच्या विरोधात समोर उपोषणाला बसलेल्या एका महिलेचा मृत्यू झाला हे आम्ही प्रसारमाध्यमा आम्हाला समजलं मग हे मळेकर साहेब आणि कांबळे साहेब आमच्यामध्येही सुद्धा कोणाचा जीव जाण्याचा प्र वाट बघतायत का तसं असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं आम्ही मग तसं काहीतरी पुढचं पाऊल उचलू की यांना जर आमचा बळीच घ्यायचा असेल आणि आम त्याच्यानंतरच ही आमच्या मागण्या मान्य करणार असतील तर आम्हाला ह्यांनी स तसं समजावं कळवाव यांनी आम्हाला येऊन तरी आम्ही आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे जे आपलं स्थानिक प्रशासन आहेत आपले जे तहसीलदार साहेब आहेत गि साहेब आहेत आपले जे कलेक्टर साहेब आहेत परतनंतर म आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत जे आपल्या राज्याचे पालकमंत्री आहेत आमच्या जिल्ह्याचे जे खासदार साहेब आहेत यांना सगळ्यांना आम्ही निवेदन करतो की आम्हाला आमच्या ह्या प्रकरणाची दखल घ्यावी आम्हाला भेट द्यावी आणि आमच्या मागण्यांचा विचार करून जो तो आहे तो कायदेशीर का आमच्या कारवायाचा मागण्यांचा विचार करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा आताच आपण म्हणलं की केस तहसीलचे नायब तहसीलदार भंडारी साहेब या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट द्यायला आले असता या संबंधित विभागाचे एक जबाबदार अधिकारी इथं होते का उपस्थित त्यांचे ते कार्यालयीन अधिकारी जे क्लार्क होते तेच आले होते फक्त त्यांच्यासमोर आम्ही पुरावे दाखवले त्यांना पण ते म्हणतात आम्हाला याचा टेक्निकल काहीच नॉलेज नाही आम्ही फील्डवरती जाऊन काही करू शकत नाही आम्हाला काहीच अधिकार नाहीत जे तुम्ही म्हटलं ते आम्ही डायरेक्ट मळेकर साहेब इंजिनियर आहेत त्यांना सांगा आणि त्यांच्या हातामध्येच सर्व अधिकार आहेत म्हणजे केस तालुक्याचे के तहसीलदार आणि नायब तहसीलदार आपल्या उपोषणाची दखल घेतात परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता आणि कनिष्ठ अभियंता आपल्या उपोषणाची दखल घेत नाहीत म्हणायचं नाहीत घेत मागील पाच दिवसापासून आम्ही इथं बसलोय त्यांनी साधी आमच्यासोबत कुठलीही कुठल्याही माध्यमाद्वारे किंवा फोनद्वारे त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला नाही किंवा आमच्या मागण्या विचार त्यांनी केलेली नाही किंवा घटनास्थळी येऊन त्यांनी इथं पाहणी करून आमची भेटसुद्धा घेतलेली नाही तुम्हाला असं म्हणायचं आहे की की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्री पार्टी करण्यासाठी कार्यालयामध्ये वेळ आहे पण आपल्या उपोषणाची दखल घ्यायला वेळ नाही हो, काल इथे कार्यालयीन वेळ साडेसहा संपल्यानंतर जवळपास अकरा वाजेपर्यंत तिन्ही ऑफिसेस उघडे होते आणि इथं पार्टी कोणत्या तरी गोष्टीची चालली होती आम्ही आमच्या डोळ्यासमोरच इथं बसून पाहिलेला आहे तरी एवढ्या संध्याकाळी अकरा वाजेवर यांना पार्ट्या करायला वे वेळ आहे पण तो आमच्यापासून यायला कुणाला आमच्या मागण्यांचा विचार करायला आमची विचारपूस करायला कुणालाच वेळ नाही आपण तीन शेतकरी सदर मागणीसाठी गेल्या पाच दिवसापासून अमरण उपोषणाचा लढा उभारलेला आहे असताना आपल्यातले एक वयोवृद्ध शेतकरी हे उपजिल्हा रुग्णालय केस येथे उपचार घेत आहेत मग त्यांची परिस्थिती तब्येत काय आहे त्याबद्दल काय सांगाल त्यांना शुगरचा ता त्रास असल्याकारणाने त्यांना खूप त्रास झाला होता Ah, você pareceu